गरुड पुराण हे सनातन धर्मातील 18 प्रमुख पुराणांपैकी एक मानले जाते. त्याचे मुख्य देवता भगवान विष्णू आहे. गरुड पुराणात व्यक्तीचे जीवन साधे आणि सुंदर बनवण्यासाठी अनेक उपाय सांगितले आहेत आणि जो कोणी या उपायाचे पालन करतो त्याला जीवनात यश प्राप्त होते. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गरुड पुराणात भगवान विष्णू व त्याचे वाहन गरुड यांच्यातील संभाषणाचा संपूर्ण उल्लेख आहे. गरुड पुराणात अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचा अवलंब करून तुम्ही तुमचे जीवन सुंदर बनवू शकता. गरुड पुराणात भगवान विष्णूने मानवाच्या अशा 5 सवयी सांगितल्या आहेत ज्या चुकूनही करू नये, कारण या वाईट सवयीमुळे तुम्हाला गरिबीचा सामना करावा लागू शकतो. गरुड पुराणातील 5 गोष्टी ज्यामुळे माणूस गरीब होतो. नंबर 1, गरुड पुराणात सांगितले आहे की रात्री झोपण्यापूर्वी उष्टी भांडी कधीही स्वयंपाकघरात ठेवू नयेत. असे केल्यास तुम्हाला शनीच्या वाईट प्रभावांना सामोरे जावे लागू शकते. याशिवाय लक्ष्मी देवी कोपते आणि कधीही घरात प्रवेश करत नाही. त्यामुळे रात्री जेवल्यानंतर भांडी नक्की स्वच्छ करा. नंबर 2, घाणेरडे कपडे घालणे. गरुड पुराणानुसार जर कोणी सतत घाणेरडे कपडे घालत असेल तर देवी लक्ष्मी त्याच्यावर कोपते. माता लक्ष्मीला स्वच्छता खूप आवडते. लक्ष्मी अशाच घरात वास करते जिथे स्वच्छता राखली जाते. यासाठी सकाळी आंघोळ केल्यानंतर स्वच्छ कपडेच परिधान करावेत. यामुळे धनाची देवी लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहील. नंबर 3, जे सूर्योदयानंतर झोपतात. गरुड पुराणानुसार जे लोक जास्त वेळ झोपतात ते आळशी असतात. सूर्योदयानंतर उठणाऱ्या व्यक्तीच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या असतात. असे म्हणतात की जे लोक उशिरा उठतात ते आळशी असतात आणि आयुष्यात त्यांची कधीच प्रगती होत नाही, कारण आळस हा प्रगतीच्या मार्गात मोठा अडथळा ठरतो. जर प्रगती झाली नाही तर तुम्हाला नेहमी आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागेल. नंबर 4, संपत्तीचा अभिमान. गरुड पुराणानुसार ज्या व्यक्तीला आपल्याजवळ असलेल्या संपत्तीचा गर्व असतो तो बौद्धिकदृष्ट्या कमकुवत असतो. अशा लोकांच्या घरात देवी लक्ष्मी जास्त काळ राहत नाही. नंबर 5, कठोर परिश्रम टाळणे. गरुड पुराणानुसार जर एखादी व्यक्ती कठोर परिश्रमापासून दूर राहते आणि त्याला नेमून दिलेले काम योग्य प्रकारे करत नाही तर देवी लक्ष्मीचा कोप होतो. तसेच जे लोक कठोर परिश्रम न करून इतरांना खाली आणण्याचा प्रयत्न करतात, यश त्यांच्यापासून दूर पळते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.